नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या अग्निशमन दलात 15 अत्याधुनिक वाहनांची भर आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते लोकार्पण. शहरातील अग्निशमन यंत्रणेचे सक्षमीकरण करण्याच्या दृष्टीने छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या अग्निशमन दलात सुमारे 24 कोटी रुपये खर्चून 15 अत्याधुनिक अग्निशमन वाहने दाखल करण्यात आली आहेत. या नव्या वाहनाचा लोकार्पण सोहळा मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते पार पडला. महापालिकेच्या अग्निशमन दलाकडे असलेली काही जुनी वाहने कालबाह्य झाल्याने आपत्कालीन परिस्थिती अडचणी येत होत्या. ही गैरसोय टाळून शहरवासियांना अधिक जलद आणि प्रभावी सेवा देता यावी यासाठी ही नवीन वाहने खरेदी करण्यात आली. या ताफ्यात 8500 लिटर क्षमतेचे दोन मोठे फायर टेंडर्स, 5500 लिटर क्षमतेचे सहा फायर टेंडर्स आणि 2000 लिटर क्षमतेचे दोन फायर टेंडर्स यांचा समावेश आहे. सोबतच फोम टेंडर्स, रेस्क्यू व्हॅन आणि क्विक रिस्पॉन्स व्हॅन देखील दाखल करण्यात आले. सर्व वाहनात फोम प्रणाली, प्रथमोपचार किट, जॅक यासारख्या आधुनिक सुविधा उपलब्ध असून औद्योगिक भाग, उंच इमारती, अरुंद रस्ते, रासायनिक व विद्युत आगीवर नियंत्रण मिळविण्यासाठी ही वाहने अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. या नव्या वाहनामध्ये शहरात आग आपत्ती, अन्य आपत्कालीन परिस्थितीत वेगवान प्रतिसाद देणे शक्य होणार असून नुकसान कमी करण्यास मोठी मदत होणार आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी महानगरपालिका कटिबद्ध असून भविष्यात अग्निशमन दलाच्या क्षमतेत आणखी वाढ करण्यात येणार असल्याचे आयुक्त जी श्रीकांत यांनी सांगितले. लोकार्पणामुळे छत्रपती संभाजीनगरच्या अग्निशमन दलाला नवे बळ मिळाले असून शहराच्या आपत्ती व्यवस्थापनात महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. प्रसंगी महानगरपालिकेतील काही अधिकारी, अग्निशमन दलातील मुख्य अग्निशमन अधिकारी श्री अशोक खांडेकर, अग्निशमन केंद्र अधिकारी श्री विजय राठोड, अग्निशमन केंद्र अधिकारी श्री विनायक कदम यांच्यासह ड्युटी ऑफिसर हरिश्चंद्र पवार, रमेश सोनवणे, हरिभाऊ घुगे, लक्ष्मण कोले, वैभव बाकडे तसेच इतर अधिकारी व कर्मचारी, वाहन चालक आदींची उपस्थिती होती.
तर काय सांगाल, तुमच्या खात्याला आज अग्निशामक गाड्या मिळालेल्या आहेत, काय वाटतं, कसा आनंद आहे?
असा आनंद अशा गोष्टीचा आहे की आता ह्या जे गाड्या नवीन आलेल्या आहेत आपल्याकडे, ते BS6 मधून आलेले आहेत. तर त्याच्यामुळे आपल्याकडे प्रदूषण कमी होईल आणि इंधन कमी लागेल.
आणि वेळेवर जाता येईल आगीवर.
या गाड्याचे खास वैशिष्ट्य काय आहे?
BS6 मधून आहे ना.
नाही.
आणि टेक्निक पण नवीन नवीन पद्धतीचे. पहिले जे जुनी इक्विपमेंट होते त्याच्यामध्ये अजून सुधारणा झालेली आणि कामामध्ये एकदम म्हणजे सुलभता येणार.
छत्रपती संभाजीनगरच्या या नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार?
काय आव्हान करणार? आव्हान म्हणजे असं आहे, आम्ही आग विझवायला लावितलो आहेत म्हणून तुम्ही कुणी आग लावत नाही, पण आग लागण्यापेक्षा, विझवण्यापेक्षा आग लागू नये याची काळजी घेतलेली महत्वाची, कारण एक त्याच्यामध्ये नुकसान होतं, जीवितहानी होती, तेवढं त्यांनी सांभाळायला पाहिजे.
आपलं नाव सर?
माझं नाव अशोक खांडेकर, प्रभारी मुख्य अग्निशमन अधिकारी.
विभागाला गाड्या देण्यात आल्या, तर किती गाड्या देण्यात आल्या आणि काय?
हे बघा, छत्रपती संभाजी माननीय श्री जी श्रीकांत साहेब प्रशासक यांचे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो, कारण 2008 किंवा 9, 8-9ला फक्त आमच्याकडे इंजिन फक्त आठच वाहन होते पूर्ण संभाजीनगरसाठी. तर माननीय जी श्रीकांत साहेब यांनी आता आम्हाला कमीत कमी 15 ते 16 वाहने मंजूर केलेले आणि आज त्यांच्या हाताने शुभ हस्ते उद्घाटन झालं, त्याबद्दल त्यांचं हार्दिक स्वागत. आणि छत्रपती संभाजीनगर एवढा मोठा व्याप झाला लोकसंख्येच्या बाबतीत, त्या मानाने आमच्याकडे फक्त 5 स्टेशन आहे. तरी आज साहेबांनी त्यांनी सांगितले की इमर्जन्सीमध्ये आपण 4 स्टेशन तयार करू, एक पडेगाव, त्याच्यानंतर शिवाजीनगर आणि हर्सुल आणि दुसरं पडेगाव आणि काय हर्सुल, पडेगाव, शिवाजीनगर आणि सावंगीकडे असे 4 स्टेशन आपण तयार करू म्हणे त्याचं वर्कआउट तयार करण्यात आले. त्यानुसार त्या साहेबाचं परत हार्दिक अभिनंदन आणि पुढील शुभेच्छा सर्वांना आम्ही देऊ इच्छितो. आणि त्या मानाने आज आम्हाला एक खुशखबरी म्हणून आज वाहन साहेबांनी उद्घाटन झालं, त्या मानाने आम्हाला आनंद सुद्धा व्यक्त करतो.
काही वाहने तर पूर्वीपेक्षा अद्ययावत आहेत का सर? आणि काय काय सुविधा आहेत सर या वाहनात?
आता पहिले जे वाहन होते, आता जसं आता काय आता जसं पाहिलं आपण 2010 मध्ये जसे आपले मोबाईल होते आणि 2020-25 जसे मॉडिफिकेशन झाले, चांगले वाहन तसे मोबाईल तसे जुने तसेच आता वाहन प्रत्याधुनिक आणि अत्याधुनिक आहे. त्याच्यात काही त्याच्या सेवा, त्याचे लिफ्टिंग, जम्पिंग सीट, त्याचे ऍक्सिडेंट झाल्यानंतर जम्पिंग सीट किंवा गाडी कशी आपण अशी वर उचलता येईल इक्विपमेंट, आणि त्याच्यानंतर काही लाईट वगैरे रात्री किंवा त्याच्या कॅमेरा, पाण्याचा कॅमेरा किंवा छोटे मोठे असे ड्रोन, असे वेगवेगळे भरपूर साहित्य आता नवीन अत्याधुनिक आलेले आहेत.
किंवा दुसरी आपल्या शहरामध्ये जी समस्या आहे, काही ठिकाणी जे ते या गाड्या जात नाहीत, याची काही व्यवस्था करण्यात आलेली आहे का?
आता आम्ही तर त्यांना सांगितलं की आम्हाला छोटे जे गाडी असते गुरखा, जी जीप सारखी मग तशी पाहिजे होती, पण आता त्यांनी आता या मध्ये दोन्ही त्याच्यात एक तर VIP बंदोबस्त होते, त्याच्या छोट्या गलीबोळी सुद्धा त्याला आपण टाकण्याचा प्रयत्न करू. पण लोकसंख्या अशी आहे, कुठे कुठे त्यांनी दरवाजा आणि उंबरठा एकच केला, तर त्यांना आपण काय करू शकत नाही.
काही वाहने इथे जे आणीबाणी स्थितीत वापरली जाणारी वाहने, याचे काय वैशिष्ट्य आहे सर या वाहनाचे?
आणीबाणी म्हणजे इमर्जन्सी मध्ये आमच्याकडे बघा कुठले जर असलं आणीबाणीमध्ये अग्निशमन आणि आणीबाणी सेवा किंवा पूरग्रस्त किंवा ऍक्सिडेंट किंवा एखादा पक्षी जरी अडकला, जर तुम्ही लोकांनी फोन केला इथे तर पक्षी अडक तरी आम्हाला तिथं इमर्जन्सी जाणे का की शेवटी तो जीव आहे, छोटा राहो मोठा राहो, तिथं आम्हाला जाणं फार आवश्यक आहे. किंवा पाण्यात एखादा माणूस अडकले, आता उदाहरण सिल्लोडमध्ये 20 ते 25 लोक अडकले होते पाण्यात, तिथं सुद्धा आमच्या लोकांनी रेस्क्यू केलं. पैठणच्या नाथ सागरामुळे रात्री 3 वाजता आमच्या लोकांनी पैठण तिथून काढले गावातून लोक, नाथसागर त्या मंदिरातून, तिथून सुद्धा भरपूर रेस्क्यू केलं आपल्या लोकांनी. असे भरपूर काही सांगता येईल असे किस्से.
सर, किती लोकसंख्येमध्ये किती एक वाहन किती?
कमीत कमी 1 लाख.